भारत पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावाच्या दरम्यान देशभरातील 32 विमानतळं जी वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आली होती ती आता पुन्हा एकदा खुली करण्यात आलेली आहेत. विमानतळ प्राधिकरणानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. भारत पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावामुळे विमानतळ तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवण्याचा निर्णय विमान प्राधिकरणानं घेतला होता. मात्र आता विमानतळांची वाहतूक पूर्ववत करण्यात आलेली आहे. चंद्रकांत शिंदे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. चंद्रकांत, काय सांगाल, आता विमान सेवा जी आहे ती आता पूर्ववत करण्यात आली आहे.
स्नेहा, आपण बघितलं तर जेव्हापासून भारत पाकिस्तानमध्ये जे काही परिस्थिती सुरू होती, भारताच्या पाकिस्तानचे हल्ले सुरू होते, ते विशेषतः बॉर्डर एरियामध्ये होते. त्यामुळे बॉर्डर एरियामध्ये म्हणजे पंजाब, राजस्थान, दिल्ली, उत्तर प्रदेश या बाजूची जी विमानतळ आहेत ती अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आली होती. म्हणजे ती स्थानिक म्हणजे देशी उड्डाणांनाही बंदी होती आणि परदेशी उड्डाणही तिकडे जात नव्हती. तर ही अगोदर 10 तारखेपर्यंत होती, नंतर ती वाढवून 15 तारखेपर्यंत करण्यात आली. त्याच्यानंतर आता जेव्हा युद्धबंदी झाली आणि कालची रात्र काही घडलं नाही तेव्हा विमानतळ प्राधिकरणाने निर्णय घेतला की आता आपण ही विमानतळं सुरू करूया. याचं कारण एक असं आहे की अनेक पर्यटक जे आहेत किंवा अनेक भारतीय नागरिक आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी अडकले, ज्यांना तिकडे बॉर्डरवरील विमानतळांच्या इकडे म्हणजे जम्मू काश्मीर, पंजाब इकडे जायचं होतं, ते ज्या त्या ठिकाणीच अडकून पडलेले आहेत, तर त्यांना पुन्हा सर्व्हिस पुन्हा सुखरूप आपल्या घरी जाता यावं यासाठी ही विमानतळ उघडण्याचा निर्णय विमानतळ प्राधिकरणाने घेतला आहे. आणि याचा खूप मोठा फायदा भारतीय नागरिकांना होणार आहे जे सध्या कुठे अनेक विविध ठिकाणी अडकलेले आहेत. स्नेहा,
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय देशभरातली 32 विमानतळं जी बंद ठेवण्यात आली होती आता पुन्हा विमानसेवा पूर्ववत करण्यात आली आहे.